रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा हावरीची चिक्की. हावरीची चिक्की बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. मकर संक्रांत येते आता, डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिना संपणार आणि जानेवारी महिन्यात चालू होणार. तर जानेवारीमध्ये येते संक्रांत. तर संक्रांत विशेष आज आपण बनवतोय हावरीची चिक्की. तर हावरीची चिक्की बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे इथे बघा, खूप छान झालेली आहे, खूप छान होते, खूप टेस्टी होते, खूप वेळ लागत नाही काही नाही, फक्त आणि फक्त 10 मिनिटांमध्येच होते. 10 मिनिटं पण खूप झाले, 10 मिनिटं सुद्धा लागत नाही. तर एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला हे तीळ सुद्धा भेटतात बघा बाजारामध्ये, इकडे तिकडे कुठे देवाच्या ठिकाणी. तर हे सुद्धा आपण घरच्या घरी कसे बनवायचे ते सुद्धा बघणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक वाटी तीळ म्हणजे हावरी घ्यायची आहे आणि गूळ किसून घ्यायचे. आता गुळाचं माप करायचं, त्याच मापाच्या वाटीना आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर आता आपण इथं गूळ किसून घेतलेला आहे, वाटीत काढून घेऊया. एक वाटी भरती काय बघूया. इथे बरोबर आपल्याला माप बरोबर झालेले, एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ झालेले. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हावरी भाजून घ्यायची आहे. तर छान असे मस्तपैकी, जास्त पण आपल्याला जाळायचे नाही, नाजूक गॅसवर मस्तपैकी आपण तीळ भाजून घेऊया. आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आधी स्टार्टिंगला गॅस फुल करायचा, नंतर कमी गॅसवर आपल्याला हावरी भाजून घ्यायची कढई तापवूपर्यंत. आता गॅस कमी करूया. तीळ भाजताना छान असा त्याच्यावर फक्त वास निघून गेला पाहिजे आणि खरपूस अशी झाली पाहिजे. फक्त आपल्याला अशी भाजून घ्यायची. वाजायला लागल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं. जर समजा तुम्हाला तीळ भाजलेले समजत नसेल तर थोडक्यामध्ये काय करायचं, वाजायला लागले तर गॅस बंद करायचा. तसं जरी नाही कळलं तर दुसरं ऑप्शन असे की थोडेसे खाऊन बघायचे, खायला एकदम खरपूस असे लागतात. तर आता इथे खूप छान असे भाजून झालेले, आता आपण काढून घेऊया. एका ताटामध्ये थंड करायला ठेवून देऊया जरा वेळ. इथे आपण ताटामध्ये काढून घेतले. इथे आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे, गावरान तूप घेतले मी. आता इथे एक वाटी गूळ घेतलेले आपण, तो त्याच्यात घालून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल नाही करायचा. छान असं हलवत राहायचं, खाली लागू द्यायचा नाही काही नाही. गॅस एकदम कमी ठेवायचा. आता गॅस एक अजिबात फुल करायचा नाही. जोपर्यंत गुळाचं पाणी होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस फुल करायचा नाही, शेवटपर्यंत गॅस फुल करायचा नाही. कमी गॅसवरच छान असं आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. इथे गुळामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि छान असं कमी गॅसवर मस्तपैकी पूर्णपणे पाक तयार होतो त्याच्यावर. तर पाणी घालूनच पाक तयार व्हायला पाहिजे ना असं काही नाही. गूळ घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्या, म्हणजे मग आपल्यावाली चक्की किंवा बर्फी तुम्ही काय म्हणाल ते तर खूप छान होते.
आम्ही म्हणतो तिळाची चक्की म्हणतो आम्ही, खोबऱ्याची चक्की, तसं शेंगदाणे चक्की, तसंच हावरीची चक्की पण म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणते काय नाही कमेंटमध्ये कळवा. आणि तुमच्याकडे कशी हावरीची चक्की बनवते किंवा दुसरी कुठली चक्की बनवते मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलवर जर समजा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता डिसेंबर संपतोय, जानेवारी महिना चालू होतो, तर जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांती येते. तर संक्रांती विशेष आपण आज बनवतोय तिळाची चिक्की म्हणजे हावरीची चक्की बनवतोय. तर संक्रांती विशेष भरपूर काही काही बनल्या जातं, तर आज आपण बनवतोय तिळाची चक्की म्हणजे हावरीची चक्की. तर खूप छान अशा मस्तपैकी होते, टेस्टी पण खूप छान होते. गूळ फक्त खाली लागू द्यायचा नाही, जर लागला तर तुमची चक्की करपट लागेल आणि गूळ खूप कडक होईल. असं नाही करायचं, गूळ अजिबात खाली लागता कामा नये. इथं पाक चालू असतानाच आपल्याला लगेच एका वाटीमध्ये इथे पाणी घ्यायचंय आणि सारखं सारखं चेक करून बघायचं आपल्याला गुळाची गोळी तयार होती तिथे. गॅस फुल करायचा नाही, मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगते, गॅस फुल करायचा नाही, कमीच राहून द्यायचा. आता गुळवरती आपण काढून बघूया गोळी तयार होती की काय. तर इथं गोळी तयार होती बघा, छान असा आपल्याला पाक तयार झालेला आहे. हलवत राहायचं आहे सारखं, सोडायचं नाही असं अजिबात. छान असा गोळा तयार होतो. आता आपण याच्यामध्ये हावरी घालून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा, गॅस चालू नाही ठेवायचा. आता गॅस बंद करून हलवून घ्यायचे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते, गॅस बंद केलाय मी. तर बघा गॅस बंद आहे. छान असं मस्तपैकी हलवून घ्यायचं. गूळ जर चांगल्या क्वालिटीचा असेल तर सेट व्हायला वेळ लागत नाही. तर बघा आपण फक्त गॅसवरून खाली उतरवलंय. आता इथे मी एक पाट घेतलाय, त्याच्यावरती आपण तेल लावून तूप लावून घ्यायचंय, गावरान तूप. इथे मी तूप घेतलेलं आहे, छान असं पसरून घ्यायचंय आपल्याला. सगळ्यात आधी पाट स्वच्छ व्यवस्थित करून घ्यायचा, धुवून घ्यायचा, नंतरच त्याच्यावर आपल्याला हे काढून घ्यायचं तिळाचं बॅटर. छान असं आता आपण याच्यावरती काढून घेऊया. इथे आपण पूर्णपणे बॅटर काढून घेतलं. आता एक लाटणं घ्यायचंय, लाटण्याने छान असं पसरून घेऊया. इथे लाटण्याला थोडासा तेलाचा हात किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढी पातळ बनवायची तेवढी चक्की पातळ बनवायची, किंवा पोळपाटावर जरी घेतलं, पोळपाट मोठा असला ना तरी काही हरकत नाही. लाटून झालं, मी कडाचा कडाचा काढून घेतलं. इथे बघा जे आपल्याला तीळ भेटतात ना, अशा प्रकारे आपण छोटे छोटे लाडू करून घेणार, किंवा आपल्याला असे तीळ पण भेटतात बघा, तर असे तिळाचे आपण एवढे तीळ बनवणार याच्यावाले. हे तीळ अशा हातावरती बनवून घ्यायचे, फक्त असं घ्यायचं हातावरती थोडंसं आणि असे बनवून घ्यायचे. गरम गरमच करावं लागतं, ते गार झाल्यानंतर होणार नाही, म्हणून मी खूप घाई करते करायला. पण हे कट करून घेऊया. गार होण्याच्या आधी कट करायला पाहिजे, ते कट होते की नाही आता. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे. तुम्ही चौकांमध्ये करा किंवा तुम्हाला जर समजा गोल गोल पाहिजे असेल ना तर बुचनाने वगैरे करून घ्यायचे मस्तपैकी छान असं. आपण जशी दुकानात भेटतो अशा प्रकारे एकदम बारीक बारीक कट करणार आहोत. बघा कट करून झालेले आहे आपल्याला. हे चमचा मला सापडत नव्हता कटरचा, त्याच्यामुळे चाकूनी केलं, काही पटकन व्हायला पाहिजे ते कट, म्हणून थोडंसं इथं जरा विचित्र झाले, पण काही नाही, सगळं व्यवस्थित झालंय. तर छान असे मस्तपैकी निघतात ते चक्की बघा, छान अशी मोकळी होते. आता थोडंसं आपण थंड होऊन देऊया. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर मागची बाजू सुद्धा बघा किती मस्तपैकी छान अशी झालेली आहे. म्हणजे खालून आपण तूप वगैरे लावतो ना तर एकदम सपाट अशी मस्तपैकी छान होते, जशी आपल्याला दुकानात भेटते तशी. तर इथे बघा किती छान अशी आपलीवाली हावरीची चक्की झालेली आहे, एकदम चोपडी आणि खूप छान अशी मस्तपैकी दोन्ही साईड सुद्धा एकदम पातळ अशी मस्तपैकी झालेली आहे. ही थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत अशी मस्तपैकी होणार. आता अजून ती गरमच आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला अजून तोडून नाही दाखवत, पण थोड्या वेळाने मी तुम्हाला नक्की तोडून दाखवते. तर खूप छान अशी मस्तपैकी कडक आणि कुरकुरीत अशी होणार आहे. त्यानंतर थोडंसं आपण राहिलेलं जे आपल्याला तिळगुळ भेटले ना, बघा कशी कडक झालेली ती, अशी मस्तपैकी कडक होणार. एक तोडून दाखवते. तर हे बघा असे एकदम मस्तपैकी होणार, खूप छान असे कडक होतात. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा इथं हावरीची चक्की एकच नंबर झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.